नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत की शेळीपालनात कॅल्शियमचं महत्त्व. तर आमच्यातले पिल्ले अजिबात माती खात नाहीत आणि 70% पिल्ले मरण्याचं किंवा दगावण्याचं कारण ही माती खाणं असते. पिल्ले जन्मल्यानंतर थोड्या दिवसानंतर माती खायला लागतात आणि जमिनीतले बॅक्टेरिया आणि वेगवेगळे रोगजंतू त्यांच्या पोटात जाऊन त्यांना संडास लागते आणि ते मरतात. पण आमच्या इथं एकही पिल्लू माती खात नाही. त्याचं कारण आम्ही शेळ्यांना कॅल्शियम देतो. शेळ्या ज्यावेळेस 3 महिन्याच्या गाभण, त्यांचा गाभण काळ पूर्ण होते, त्यावेळेस त्यांना आम्ही कॅल्शियम सुरू करतो. आणि कॅल्शियममध्ये कोणतंही कॅल्शियम चालते, पण आम्ही ऑस्टोविट देतो. आणि हे इथं तर ज्या शेळ्यांना 3 महिने झालेले कंप्लीट असते तेव्हापासून सुरू करतो आम्ही. आणि शेळ्या ज्यावेळेस म्हणजे व्यात्यात पिल्ले देतात, त्याच्यानंतर एक महिनाभर ते आम्ही त्या शेळीला चालू ठेवतो. कारण शेळीच्या पिल्ल्याला वरून कितीही खाऊ घातलं तरी त्यांच्या आईच्या पोटातूनच त्यांना जर ही भेटलं, सगळं सगळं पोषण भेटलं तर त्यांचे मृत्यूकीचं प्रमाण कमी होतं आहे शेळ्यांच्या पिल्ल्यांचं आणि शेळ्या पण चांगल्या राहतात. शेळ्यांना 14 महिन्यात 2 वेळेस पिल्ले द्यावे लागते, अगर देतात आणि त्याच्यामुळं त्यांच्या शरीरातलं कॅल्शियमचं प्रमाण कमी होते. आणि हा म्हणजे कॅल्शियमचं प्रमाण कमी झाल्यामुळं वेगवेगळे आजार त्यांना व्हायला लागतात. त्यांना बसलेलं उठता येत नाही, त्यांची हाडं ठिसूळ होते. त्यामुळं आपण शेळ्यांना ऑस्टोविट नावाचं कॅल्शियम देतो. त्यामध्ये 300 ml, 1 लिटरच्या कॅनमध्ये 300 ml वायमरल मिक्स करतो. ते वायमरल म्हणजे वेगवेगळे मिनरल्स असतात ती. आणि आपण बंदिस्त शेळीपालन करत असल्यामुळं शेळ्यांना मिनरल्सची कमतरता होती आणि मिनरल्सची कमतरतेमुळं शेळ्या गाभण जात नाहीत त्यांच्या टायमाला. म्हणजे शेळी गाभण वेल्यानंतर कमीत कमी 2 महिन्याला तरी शेळी गाभण गेली पाहिजे, पण शेळ्या गाभण जात नाहीत. आणि त्याचं हे एक कारण आहे की मिनरल्स त्यांना कमी पडते आणि त्याच्यामुळं आपण शेळ्यांना म्हणजे गाभण गेल्यानंतर तिसऱ्या महिन्यापासूनच हे म्हणजे कॅल्शियम आणि व्हायमरल मिक्स 1 लिटरमध्ये करतो आणि ते 10-10 ml प्रत्येक शेळीला देतो. त्यामुळं शेळ्यांचं आरोग्य तर चांगलं राहतेच, पण पिल्ले पण माती खात नाहीत आणि पिल्ले माती खाल्ल्यामुळं खूप जास्त पिल्ले मरतात. लोक असं उंचावर पिल्ल्यांसाठी करते, ज्यामुळे त्यांनी माती खाऊ नये. पण तसं न करता लहान ते पिल्ले पोटात असतानाच जर त्याच्या आईला कॅल्शियम दिलं तर पिल्ले माती खात नाहीत. हे आपले कोंबड्याचे पिल्ले आज 7 दिवसाचे झाले आणि आपण आता रात्री यांना हे करणार आहोत, 7व्या दिवशीचं लसीकरण करणार आहोत. तर असे पिल्ले आणि सगळे हेल्दी आहेत. 2 मेले, म्हणजे काल एक मेलं, व्हिडिओमध्ये राहिलं सांगायचं ती, कारण आपल्या दुसऱ्याच कारणावर इथं खूप माणसं होती, आमच्या गावची माणसं आली होती, यात्रा होती काल आमच्या गावची आणि त्यामुळं आमच्या गावचे खूप माणसं पाहुणे रावळे आलेले इथं शेतात बघायला आले ते आमचं शेड. तर ते त्याच्यामुळे इथं माणसं असल्यामुळं मी तिकडं घासात जाऊन व्हिडिओ बनवला होता. तर हे असे पिल्ले आहेत, हेल्दी आहेत पिल्ले, सगळे चांगले आहेत. पण 2 मेले. मरतूक ही कोंबडी पालनात असतीच, म्हणजे लहान पिल्ल्यामध्ये, पण ठीक आहे. तर हे कारण महत्त्वाचं होतं की म्हणजे कॅल्शियमचं महत्त्व हे सांगण्याचं, आणि म्हणून मी व्हिडिओ बनवला होता. तर आज आमच्या तिकडल्या शेतातलं खळं झालं सोयाबीनचं आणि हरभऱ्याचं. तर हरभरं झालं 15 पोते आणि सोयाबीन झालं 13 पोते. तर आता आपण ते तिथलं जी भुसकट आहे दोन्हीचं पण ते घेऊन येणार आहोत आणि भरून ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्याला वर्षभर ते टाकता येईल. आणि खूप दिवस झालं कोरडा चारा नव्हता शेळ्यांना, त्यामुळं नुसत्या ओल्या चाऱ्यावर त्यांचं पोट भरत नव्हतं. आणि हे आहे तर आपल्या मोठ्या कोंबड्या, त्यांना वेस्टेज टाकलेले. हॉटेल वेस्टेज आणतो आपण आणि घरी आणून ठेवलेली आहे मका भरडून टाकतो. तर ती काही ही काही असं. आणि कुट्टी मशीनमधून कुट्टी केलेली ती वेगवेगळे घास असतात, ती पण आपण कोंबड्याला टाकतो. तर 100मधले आता 35 राहिले, खूप कटलेत आता आणि आता थोडेसेच राहिले, त्याच्यामुळं तेवढं जास्त म्हणजे ही लागत नाही, दुसरं दुसरं टाकण्याची गरज पडत नाही. ही हॉटेल वेस्टेज आहे, त्याच्यावरच खूप जास्त म्हणजे खाण्याचं भागतं आहे आमचं. आणि हे काय बघा, हॉटेल वेस्टेज खायला कोंबड्या. हे झाड, एक झाड असं वाळे. ह्या कोंबड्या. काय व्हायलाय? बरोबर. काय खायला? काहीतरी चोरून खायला काय की काहीतरी चोरून खाय सुरू आहे. डहाळे फिळे खायली का काय सुन? झाकून ठेवलं काय? हे आहेत कोंबड्या. हो हो हो. आणि ती ह्याच्यातच देतील बघा ते, काय म्हणते त्याला, बर्फात देतील. जितक्या लवकर येतील तितक्या लवकर या, नाही तर खराब होते मग. आणि ही पिल्ले इकडे सोडली होती आज मोकळी त्यांच्या त्यांच्या आईजवळ. आम्ही सकाळ संध्याकाळ तर पाजत नाही, दुपारी असे मोकळे सोडले की त्यांच्या त्यांच्या आईला पाजते. फक्त एक शेळीचं पिल्लू आहे, ज्याची आई वारली, तिची आई मेली, तर ती त्याला फक्त दूध घेऊन येत असते घरून आणि पाजत असते. तर ही एक पिल्ली आपले. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.